नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतोय. तर आता वाजले साधारणतः 6:15 आणि मी आता चाललेलो आहे माझ्या आत्ते बहिणीची यात्रा आहे गावाकडे, तर तिकडे चाललेलो आहे. जेवायला बोलवलं आहे बहिणीने. आणि जाता आता मग jotiba mandir जवळ आहे. jotiba मंदिराच्या पायथ्याशीच माझ्या बहिणीचं गाव आहे केकले म्हणून, तर तिथं आता चाललेलो आहे. माझ्यासोबत माझा भाऊ आहे आणि पप्पा आहे. तर आम्ही निघणार आहोत आणि जाणार आहोत jotiba दर्शनासाठी. पहिला आम्ही jotibadarshan घेणार आहे. तर बऱ्याच दिवसांनी jotibaला चाललेलो आहे आणि नुकतीच चैत्र यात्रा आपल्या jotibaची झाली परवा दिवशी. तर पहिला jotibaचं दर्शन घेऊन मग आम्ही जाणार आहोत बहिणीच्या गावी. तर वेळ न करता चला मित्रांनो निघूयात.
सारे बीच बीच में जो गिग्स आते हैं ना, परफॉर्मेंस होती है कीकू शारदा की, कृष्णा की, अभी Sunil Grover is back in the team after 6 years, तो ये सारे परफॉर्मेंस के लिए मैं एक्साइटेड रहता हूँ. So to be very honest, Kiku Sharda का यार बहुत
तर आता आम्ही इथं आलो रंकाळा स्टँडवरती आणि रंकाळा स्टँडवरती बहिणीच्या घरी खायला घेत आहे. तर ही आहे रंकाळा स्टँडवरची केदारलिंग बेकरी. तर ही कोल्हापूरमधली फेमस बेकरी आहे. तर बऱ्याच वर्षांपासून या बेकरीचं नाव आहे. तर माझ्यासोबत माझा भाऊ आहे आणि खायला घेऊन झाल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत. आणि पप्पांचं मला वाटतं चालूच आहे, ते आता येतील. आल्यानंतर मग आम्ही आता इथून परत आम्ही निघणार आहोत. स्वतः आहे वडणगेच्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो आहे आणि समोर खूपच भारी सनसेट आहे. jotibaवर पोहोचल्यानंतर सनसेट बघायला मिळेल की नाही माहिती नाही, कारण आता जवळपास सूर्य निम्म्याच्या खाली आलेला आहे. तर जाईपर्यंत पोचेपर्यंत तो सनसेट बघायला मिळेल असं वाटत नाही आहे. जाता जाता जो काही सनसेट दिसत आहे तो आम्ही डोळ्यांनी बघून घेत आहे, कारण तो मला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता येणार नाही आहे, कारण सध्या मी आता ड्रायव्हिंग करत आहे. तर आत्ताच सनसेट झालेला आहे आणि आम्ही jotibaपर्यंत पण पोहोचणार नाही आहे. तर मला वाटलं होतं थोडंफार वेळ भेटेल, वरती जाईपर्यंत भेटेल सनसेट, पण भेटलेलं नाही आहे. तर आत्ताच झालेला आहे सनसेट, म्हणजे पुढच्या 2 ते 3 मिनिटात होईलच. आणि खूप भारी व्ह्यू आहे. ॲक्च्युली कॅमेऱ्यापेक्षा डोळ्यांनी जे काय आम्हाला बघायला मिळालं ते खूप भारी होतं. तुम्हाला जितकं दाखवता येईल तितकं मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे.
कीजिए अपनी BFF यानी बिग फेवरेट फॉरएवर के साथ ओनली ऑन।
तर आता आम्ही आहे jotibaच्या पायथ्याजवळ आणि jotiba आता इथून मंदिर फक्त 2 ते 3 किलोमीटर आहे. आणि आता माझा आत्तेभाऊ आलेला आहे, मग आत्याच्या भावासोबतच त्याचा मित्र पण आलेला आहे. तर त्या दोघांना घेऊन आम्ही आता jotiba मंदिरला दर्शनासाठी जाणार आहोत. बैठो बैठो.
तर आता वाजलेले आहेत 7:15 आणि नुकतंच पोचलेलो आहे ज्योतिबावरती. तर मध्ये भाऊ थांबलो होतो, भावासाठी थांबलो होतो आणि आत्ते भाऊ, त्याचा मित्र, मी, माझा चुलत भाऊ आणि माझे पप्पा असे आम्ही 5 जण आता सध्या ज्योतिबावर पोहोचलेलो आहे. तर नुकतीच चैत्र यात्रा झाल्यामुळे ज्योतिबाला प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. मला वाटलं होतं की गर्दी नसेल, पण मुखदर्शन घेऊन आम्ही बाहेर पडणार आहोत आणि मग जाणार आहोत बहिणीच्या घरी. तर लवकरात लवकर जाऊन घेऊयात ज्योतिबाचं दर्शन. चल ना पुढं, चल ना. चल. दंडवत असतो काय? चांगलं.
आता सध्या 8 वाजलेले आहेत आणि आता नुकतंच दर्शन झालं jotibaचं. दर्शन म्हणजे मुखदर्शन घेतलेलं आहे आम्ही, कारण चैत्र यात्रेमुळे प्रचंड प्रमाणात गर्दी आहे मंदिरात आणि मला पुढं बहिणीच्या गावी पण जायचं आहे. सो मुखदर्शन घेतलं, मंदिराला एक फेरी मारली. तर आजसुद्धा म्हणून आपल्याला शासनकाठ्या आज बघायला मिळाल्या, तर ते बघायला खूप भारी वाटलं आणि खूप मजा आली. दर्शन पण घेतलं आणि त्याचं लोक एकदम तल्लीन होऊन शासनकाठ्या नाचवत होते. तर आता आम्ही इथून बाहेर पडून जाणार आहोत बहिणीच्या घरी. तर बहिणीचं घर इथून जवळच आहे, 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर खाली सोड त्याला, खाली सोड त्याला. हा बहिणीचा माझा मुलगा आहे भाचा, रियांश नाव आहे त्याचं. आणि हा त्याचा चुलत भाऊ वेदांत आहे. अबे पडेल ते, सोड खाली सोड त्याला, खाली सोड. भाऊ वाढाले आमचं. <laughs> रियांश मागं बघतो 2 मिनटं. हे बघ, हे बघ इकडे काय आणलं, हे बघ इकडे, हे बघ इकडे पडले, इकडं हे बघ इकडे भिंतीवर आहे, हे बघ इकडे पाय, इकडे इकडे इथे पाय, काय आहे बघू कुठं रे. तुझा आता व्हिडिओ व्हायरल करतो यूट्यूबला. वा वा मस्तच. बघू कोण आहे रे ते?
कोण आहे?
रियांश तू नवस बाळ तू.
डॅडूला विचार कोण आहे.
कोण आहे?
डॅडूला विचार कोण आहे.
हे कोण आहे सांग की.
वरती काय आहे वरती? तर मंडळी घरी आलेलो आहे, 11:15 वाजलेले आहेत. पाहुणे मंडळी असल्यामुळे तिथं गप्पा गोष्टी झाल्या, जरा भाच्यासोबत वगैरे खेळलो आणि तिथून मग बाहेर पडलो जेवण वगैरे, आणि जेवण खूप छान झालं होतं, मस्तच झालं होतं. तर म्हणजे हा व्हिडिओ इथंच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर कोण जर नवीन असेल तर माझ्या आयुष्यातील अशाच गमती जमती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.